तर वाढती उष्णता आणि सततच्या घामानं मुंबईसह उपनगरामधील नागरिक हैराण झाले. दिवसेंदिवस उकाडा नकोसा झालाय. उष्माघातासारखे अनेक आजार बळावतायत, त्यामुळे आता उष्माघाताची लक्षणं दिसतात लगेच डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं आवाहन आरोग्य तज्ज्ञांनी केलंय. तर राज्यभरामधील धरणांमध्ये जेमतेम चोवीस पूर्णांक चोवीस टक्के जलसाठा शिल्लक असून ग्रामीण भागात टँकरची मागणी दिवसेंदिवस वाढतीये. तेवीस जिल्ह्यांमधील तब्बल दहा हजार गावपाड्यांना पस्तीसशे टँकरच्या माध्यमातून पाणीपुरवठा करावा लागतोय आणि दुसरीकडे चारा टंचाईची स्थिती असून देखील त्यामुळे पशुधन संकटात आलंय. मुंबई महानगरपालिकेतर्फे गोरेगाव मुलुंड जोड रस्ता प्रकल्पांतर्गत बाराशे मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी वळवण्याचं काम हाती घेण्यात आलंय. तर या कामासाठी येत्या चोवीस ते पंचवीस मे दरम्यान चोवीस तासांसाठी घाटकोपर, भांडूप आणि मुलुंड या भागामधला पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. मराठवाड्यामधील एक हजार दोनशे चोवीस गावं आणि चारशे शहाऐंशी वाड्यांमध्ये सध्या भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नागरिकांना पिण्याच्या पाण्याची समस्या मार्गी लावण्यासाठी जिल्हा प्रशासन सतराशे अठ्ठावन्न टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू केलेला असून सर्वाधिक टँकर संभाजीनगरमध्ये आहेत. जळगाव जिल्हा परिषदेकडून जिल्ह्यामधील एक हजार सहाशे अडतीस पाण्याच्या स्रोतांची तपासणी करण्यात आली आहे. यावेळेस जिल्ह्यातील अठरा गावांमध्ये दूषित पाणीपुरवठा होत असल्याची माहिती समोर आली आहे. तर जलकुंभामध्ये अलमतुटी टाकून पाणी शुद्ध करण्याबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या. इयत्ता अकरावीच्या प्रवेशासाठी विद्यार्थ्यांची ऑनलाईन नोंदणी आणि अर्ज भरण्याची प्रक्रिया आता येत्या शुक्रवारी अकरा वाजल्यापासून सुरू होणार आहे. यंदा तीन नियमित फेऱ्या आणि दोन विशेष फेऱ्या होतील अशी माहिती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालनातर्फे देण्यात आली आहे. तर वाशिमच्या रिसोड तालुक्यामधल्या हराळ परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. त्यामुळे आता अनेक घरांवरील पत्रे उडून घरांची पडझड सुरू झाली आहे. तर काही ठिकाणी झाडं कोसळून जनावरं जखमी झाली आहेत. वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्याबाबत वारंवार जनजागृती करून देखील अनेक वाहनधारक नियमांची पायमल्ली करत असल्याचं समोर आलंय. आणि गेल्या वर्षामध्ये एकूण दहा हजार पाचशे रिक्षा टॅक्सी वाहनांची तपासणी केलेली असता यामध्ये चौतीसशे वाहनं दोषी आढळली आहेत. त्यांच्याकडून आता एकसष्ट लाखांची दंडवसुली करण्यात आली आहे. मुंबई महानगरमधील नाल्यांमधून गाळ काढण्याची कामं नियोजित वेळापत्रकाप्रमाणे पाच जूनपर्यंत पूर्ण करावीत असे आदेश महापालिका आयुक्त प्रशासक भूषण गगराणी यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. तर आवश्यक तिथं अतिरिक्त यंत्रणा मनुष्यबळ नेमून कामांना वेग द्यावा असंही ते म्हणाले. पुणे छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील ढोरेगाव शिवारात कर्नाटकहून साईबाबांच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांच्या बसचा भीषण अपघात झालाय. तर बियरनं भरलेला कंटेनर आणि बसची धडक झाली असून या अपघातात अठरा जण जखमी झालेत, तर चार जणांची प्रकृती ही गंभीर आहे.
तुळजाभवानी मातेच्या मंदिरातील सोनं चांदी अपहार प्रकरणी गुन्हा नोंद करण्याचे लेखी आदेश देण्यात आलेत आणि राज्य सरकारच्या परवानगीनंतर अखेर सीआयडीनं पत्र लिहून पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी तपास करावा असे आदेश दिले. धाराशिवमध्ये मोक्का गुन्ह्यात पुण्यातून तडीपार असलेल्या सशस्त्र दरोडेखोरांना स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे आणि ते दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना तीन आरोपींना ताब्यात घेतले, तर दोन फरार आरोपींचा शोध या ठिकाणी सुरू आहे. धाराशिवच्या उमरगा शहरात पंचवीस ते तीस वाहनांची अज्ञात आरोपींकडून तोडफोड करण्यात आली होती. दहशत माजवण्यासाठी असं कृत्य करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात बेड्या ठोकल्यात, तर आरोपींची धिंड काढण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अभयारण्यामध्ये झाडाला लागलेल्या मांजाचा घुबड पक्षी शिकार झालाय, तर मांजामुळे घुबड गंभीर जखमी झाला आणि पक्षीप्रेमींनी त्याच्यावर योग्य उपचार करून घुबडाला जीवनदान दिलं. मान्सून पूर्व कालावधीमध्ये होणारी जीवितहानी टाळण्यासाठी शहरी भाग आणि महामार्गावर लावलेल्या जाहिरात फलकांची तपासणी करा असे निर्देश संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तांनी दिले आहेत. तर अवैध जाहिरात फलकांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश सुद्धा यावेळेस देण्यात आले. यारी या चित्रपटाच्या टीमचा मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर लोणावळ्यामध्ये अपघात झाला. या अपघातात चार प्रवासी जखमी झालेत, तर सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. खानदेशामध्ये उष्णता दिवसेंदिवस वाढतीये, तर कमाल तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलंय आणि पिकांना मोठा फटका बसलाय. गेल्या महिन्यात देखील कमाल तापमान हे चव्वेचाळीस अंश सेल्सिअस इतकं होतं. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी sharad pawar आंवर टीका केली आहे. माझ्यामुळे त्यांच्या मंत्र्यांना घरी जावं लागतंय याचं त्यांना शल्य आहे असं अण्णा हजारे म्हणाले. तसंच मी कोणत्याही पक्षाचं काम करत नाही, त्यामुळे माझा संपण्याचा विषय येतच नाही असंही अण्णा हजारेंनी सांगितलंय. यवतमाळमध्ये तुफान वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली आणि शहरालगतच्या गोधनी, बरबडा, चौधरा या गावांना वादळी पावसाचा जोरदार तडाखा बसलाय, ज्यामध्ये अनेक वृक्ष तुटून पडलेत, तर अनेक घरांवरील आणि दुकानांवरील टीन पत्रे उडाल्याचं पाहायला मिळालं. बुलढाण्यात झालेल्या अवकाळी पावसानं ठिकठिकाणी झाडं पडलेली होती, त्यामुळे वाहतुकीला अडथळा देखील होत होता आणि ही झाडं जेसीबीच्या सहाय्यानं बाजूला करण्यात आली आहेत. हिंगोलीच्या सेनगाव परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे परिसरात विद्युत खांब कोसळल्यामुळे वीज पुरवठा खंडित झालाय, तर रस्त्यावर कोसळलेल्या विद्युत खांबामुळे वाहतूक व्यवस्था ही विस्कळीत झाली आहे.
यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णी, उमरखेड या तालुक्यांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. तर अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटामुळे काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित देखील झालाय. लातूर जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी सध्या पाणीटंचाईच्या झळा जाणवू लागल्यात. जिल्ह्यामधील अनेक गावं आणि वाड्यांमध्ये नागरिकांना पाणीटंचाईचा सामना करावा लागतोय. सद्यस्थितीमध्ये वीस गावांना एकोणीस टँकरच्या माध्यमातून पाणीपुरवठा केला जात असून जिल्ह्यातील दोनशे चोवीस विहिरी आणि नाल्यांचं अधिग्रहण या ठिकाणी करण्यात आलंय. वाशिम बाजार समितीमधील ओट्यांवर साठवलेला व्यापारी खरेदीदारांचा माल हा अखेर हटवण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या शेतमालाला शेडमधील ओट्यावर जागा मिळाली आहे. शेतमाल उघड्यावर पडल्यानं अवकाळी पावसात भिजून शेतकऱ्यांचं नुकसान होत असल्याची बातमी न्यूज एटीन लोकमतनं दाखवली होती आणि त्यानंतर ही कारवाई झाली आहे. पैठणच्या जायकवाडीमधून संभाजीनगर शहराला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी फुटून लाखो लिटर पाणी वाया गेल्या. रस्त्याचं काम सुरू असताना जेसीबीचा धक्का लागून ही पाईपलाईन फुटल्याचं समोर आलंय. तर सध्या शहरात भीषण पाणी टंचाई असून जलवाहिनी फुटल्यामुळे दुष्काळात तेरावा महिना अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. तर वाशिमच्या पूर्णा अकोला रेल्वे मार्गावरील कोइंबतूर भगत ही कोठी विशेष एक्सप्रेस जून अखेरपर्यंत धावणार आहे. या रेल्वेला मुदतवाढ देण्याचा निर्णय दक्षिण मध्य रेल्वेनं घेतला आहे. तर ही विशेष एक्सप्रेस तीस मे ते सत्तावीस जून पर्यंत वाशिम रेल्वे स्थानकावरून धावणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशिक्षण विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी जळगाव येथील शिवतीर्थ मैदानावर लाक्षणिक आंदोलन केले. अभियांत्रिकीचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रेमेडियल नियम रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. याविरोधात हे आंदोलन करण्यात आलंय. तर रेमेडियल हा नियम बंद होण्याच्या निर्णयामुळे विद्यार्थी वर्गात भीतीचं वातावरण असून विद्यार्थ्यांना मानसिक ताण सहन करावा लागत असल्याचं सांगण्यात येतंय. जायकवाडी धरणाच्या पायथ्याशी असलेल्या पैठण शहराला पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. शहरात पाणीपुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे नागरिकांनी नगरपालिकेसमोर बँड बजाव आंदोलन केलंय. अकोल्याच्या तेल्हारामधील शेतकऱ्यांचा गेल्या वर्षीच्या पीक विमा परतावा अद्याप मिळालेला नाहीये. त्यासाठी शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलंय. या प्रकरणी आता पुढील मंगळवारी कृषी आयुक्तालयात बैठक असून त्यामध्ये हा विषय मांडण्यात येईल असं देखील आश्वासन देण्यात आलंय. बीडमध्ये रोजगार हमी योजनेच्या बोगस कामाविरोधात ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केलंय. तर रोजगार हमी योजनेच्या कामाच्या मस्टरवर रोजगार सेवकांच्या बोगस सह्या करत लाखो रुपयांचा अपहार करण्यात आलाय. या प्रकरणी आता सखोल कारवाईची मागणी केली जाते.